माझे प्रिय मित्रांनो नमस्कार. तर आज माझा आहे वाढदिवस. वाढदिवस म्हणजे माझा स्पेशल दिवस. तर तुम्ही माझ्या स्पेशल दिवशी मला स्पेशल स्पेशल बर्थडेच्या कमेंट कराल, मला विश कराल, मला खूप आनंद होईल. आणि तुम्ही माझे व्हिडिओ रोज बघता त्याबद्दल मी तुमची आभारी आहे. असेच हसत राहा, खेळत राहा आणि मला कमेंट करा, मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि लाईक करा. चला तर भेटूया मग समोर. माझा वाढदिवस कसा सेलिब्रेट होतो चला बघूया. आणि मला प्लीज कमेंटमध्ये विश करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल, thank you म्हणेल. ओके चला तर भेटूया समोर. कोमल, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद आई. हा आणि मी आता बाईला सांगायला जातो बाई, घरोघर सांगून येतो. शांताबाई, गिंताबाई, रश्मा काकू, पार्वती काकू, शिल्पा गिल्पा, आजी गिजीला सर्वांना सांगून येतो. फक्त बाई तू एकच काम करतो मायावाला. सांग नाही करतो ना कोणतं? बाई ते आपली तिकडली आजी आहे ना त्या रायपुरातली, त्या आजीला सांगून ये फक्त तू. हा आणि येता येता पाहिजो कमलाचं घर राहते, सावधानीने जाय ना सावधानीने ये. आणि त्यासोबत काही होयन तर घबरा घाबरायचं नाही, समजलं? हा गंगाबाईचा शब्द त्या हृदयात करून ठेव का घाबरायचं नाही, कुठंच घाबरायचं नाही, हिमतीने काम ठेवायचं, समजलं? कसं आहे तुला त्याबद्दल मी म्हणजे किती वेळा सिक्युअर राहू, त्या मागं मागं मी किती वेळा ती बॉडीगार्ड बनून राहू, जिथं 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 तिथं मी राहू नाही शकत ना, त्यामुळे तुला स्वतःला हे करायला लागन. म्हणून बाई आतापासूनच मी तुला सांगतो का स्वतःच खंबीर होय. आ पिल्लू? नाही गाई, तू टेन्शन नको घेऊ, मी व्यवस्थित जाते, सावधानीने जाते आणि सावधानीने येते. आ कसं आहे ते कमला असू दे ना तिकडे, मला काही नाही करायचं, मी सावधानीने जाते आणि सिक्युअरली घरी वापस येते. आ बरं बरं येतो मग मी. हा बरोबर जाय मग. हो आई. बबीता काकी फटाफट ये जो हा, नाही तर आरामाने आरामाने येशील बापा. लवकर लवकर कर ना, लवकर लवकर ये, काही करू लागायचे कामी गिमी पडली पाहिजे. नाही बस उशिरा पाशिरा येशील बापा. हो माय येतो ना, फटाफटच येतो. येतो, काही टेन्शन नको घेऊ तू, येतो मी. आणि बबिता काकी इले आणजो, त्या सुनीले आणजो बापा, नाही एकटी शिशीन. आणि नाताली घेऊन येजो. कुठं माय सून, माझ्याजवळ सून तरी आहे का बापा? आजकालच्या सुनाईले सासूबाईचं करायचं जीवावर येते, म्हणून तर शहराईनं ते भाड्यानं रुमा करू करू पैसा वेस्ट करू करू राहते बाबा तिकडे. सासूचं नाही करू वाटत त्याले, सासूचं करू वाटायला तिकडे जाऊन बसते ना, नवऱ्याला घेऊन जाते, आपल्या मनाचे नवरे करून ठेवून देते बायला मनाचे. आणि बस मी म्हणतो बायला तसं काम कर, डबलशील तर डबल, वावरात जाशील तर जाय, मी म्हणन तर घरी राय. काय सांगू माय तुला आता गंगा. अमाय बाई हो का वा, पाहिलं लय दिवसची इकडे आली ना आली नाही ना बिचारे, तर मला काही माहित नाही बाबा तुझी सून हाय का नाही तर, म्हणून म्हटलं बाई त्या सुनीला आणजो. आणि त्या सुमन काकीला आणजो, तिच्या घरी गेलती बिचारे सांगाल तिच्या सुनीचं आणि तिचं काहीतरी ते दोन दोन गोष्टी चालू होत्या बाई. मी म्हटलं बाई सासू सुनेच्या मनात कसं जावं म्हटलं बाई आपण तरी, तर म्हणून बाई तिले तू घेऊन येजो हा, तिच्या सुनीले सांगून देजो. तिचंही तसंच आहे माय गंगे, तिचंच काय सुद्धा आहे काय आता, तिची सून माहिती वाऱ्यावर स्वागत आहे, अशी चिल्लर समजते तू ना मी काय तिचं उद्धटलं आणि बोललं बापा. काय सांगू माय म्हातार पण मोठं बेकार आहे बापा. आता माया मायाच तर पोट गोया बिचारे माया नाही झाला, हा ते बायको आली का भुलूनच जाते. सांग माहिती या सुमनचं काय होईन, हा तिथं मायापेक्षा म्हातारी आहे. आता माय असं आहे का बाई, दोन माय पावलं अजूनही चालते हाय, जेव्हापर्यंत कमावणं होते तेव्हापर्यंत मी मायाच्यानं खातो. मग बाई my आपतच आहे, कोण करते ना काय करते मला विचारच येते बाबा गंगा.
हो का हो माय? पाय बरं माय, पुऱ्या गावात तुमच्या दोघीच्या सुना मला उद्धट दिसते बाई, बाकीच्या सुना चांगल्या आहे बापा. अ माय गंगा, म्हणजे मग ते म्हणणं काय बाई, आम्ही सासवा सासवा खराब आहे, फक्त आम्ही दोघी जणी सासवा खराब आहे आणि बाकीच्या सासवा चांगल्या आहे म्हणून त्याच्या सुना चांगल्या आहे, असं काही म्हणायचं काय माय गंगा तुले? अ, नाही असं म्हणायचं असन तर माझ्या जागी तू उभी राहून पाय माय, तू सासू बंद दोन दिवस तिची, मग माहीत पडते. माई सून एवढी बतालाय व एवढी बतालाय का बस नवला बै नवरा बैल करून ठेवला ना, सुधी राहिली नाही ना काही नाही, चालली गेली त्याला घेऊन ह्या माळ्यावानाची. आता माय बाई पाय हो माय काकी, असं नाही वाले पाहिजे बापा, देव करो सर्वेच चांगलं करो बापा. अं, बरं काकी, माझ्याजवळ आता बोलायला टाइम नाही आहे बिचारे, तर येतो मी, मला घरी कामं गिमं करायचे आहे ना, अजून वाढदिवसाची तयारी गियारी व्हायची आहे, तर येजो काकी लवकर. हा तेच सांगायला आलती, आणि आठवणीले सुमनले सांगून देजो. हा बरं येतो मी. हा काकी बाय. <laughs> काय माय गंगे तू बापा, मजा कीच मजा की आहे बापा. बाय बाय बाय, काय तर बाय बाय तर ये बापा. गेली बाई गंगी, काश त्या कोमल सारखी जशी त्या कोमलले माय भेटली गंगी, तशीच मयाळू माय सून असती तर किती चांगले दिवस असते माय मायवाले, काही काम नसतं करायला लागलं. आता नशिबाची गोष्ट आहे बापा, नशीब ज्याचं ज्याचं.
सोड सोड, अहो गुढी घेऊन चालली, सोड. अं, नाही गंगा काकू, देवरामा.
<laughs> शेवटी भेटलीस ना हातात. आ ज्या दिवशी जन्मली होती त्याच दिवशी तुला मारून टाकतो. आ आता लोक तर म्हणते ज्या दिवशी आपण जन्माला येतो तो वार राहते त्या त्याच वाराले आपण मरतो म्हणते, पण आता त्यासोबत असं घडून ज्या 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 तारखेला तू जन्माला आलती त्याच तारखेला मरशील. आ आता इतिहासात नवीन कोरलं जाईन असं नाव. पाय बाई I, मी पोरीच्या नातानं एक गोष्ट सांगतो तुले का तू अजूनही सुधरून जाय, तू सुधरली ना तुला सगळेजण अजूनही अपनावन. आ तू एवढे मी अत्याचार सहन केले, शेवटी तुला माझ्यासोबत खेळ कशासाठी खेळला का माझ्या नावावर जे दोन एकर वावर होतं ते तुझ्या पोरीच्या नावावर झालं पाहिजे, म्हणजेच अं, आपलं काय नाव होतं श्रद्धाच्या, हा तर श्रद्धाच्या नावावर व्हासाठी तुला मला किती अत्याचार केले मायावर. ठीक आहे तुला मला खुशी खुशी मागते मी देऊन दिले असते तुले वावर, पण तुला मायावर अत्याचार किती केले? हा किती अत्याचार केले तुला मायावर? एवढे अत्याचार करून ते मन नाही भरलाई. हा कशी हो तू? तुला कोणी सांगितलं व? हा तुला कोणी सांगितलं मग पार्लर मध्ये जाऊ दे, गंगीच्या घरी जाऊ दे? हा त्या पार्लर मध्ये जाऊन एवढी सुंदर काऊन झाली? माया पोरीपेक्षा सुंदर काऊन झाली तू? तुला माहित आहे का माझ्या अंदरून किती आग पेटली आहे तर? हा तुला माहित आहे काय? तुला त्याचा अहसास होऊन राहिला काय? माया मला माहित, मी एका जागेवर उभी नाही राहू शकून राहिली, नुसतं मनात तेच घुमते का माया पोरीपेक्षा हे पोटी चांगली दिसून राहिली. काऊन चांगली दिसून राहिली तू? काऊन ब्युटी पार्लर मध्ये गेली? काऊन त्या गंगेने तुला पैसे लावले? मग सांग मला, लवकर सांग. आई सुंदरता चेहऱ्यावरच नसते, सुंदरता मनातही असते, जरुरी नाही. आणि ऑलरेडी मी अशी आहे पाहिले तर असं नाही का मी पार्लर मध्ये गेली ना मी सुंदर झाली, असं काही नाही आहे. ही आधीच माझी सुंदरता होती फक्त तुयामुळे आई, कारण फक्त तू आहे, तुयामुळे माझ्या चेहऱ्यावरचा पूर्ण मी रंगच उडून गेला होता. तुला काय सांगू मी, पूर्ण शरीर माझे काय पडलं होतं कायसाठी, त्याच्याच कारणानं सगळं मातीतलं कामं करायला लावे, तू रोजच कामं करायला लावे, खाऊ नाही पिऊ नाही, काही शरीराला शरीराला बरोबर विटॅमिन भेटे नाही. आता सगळं माहिती तर व्यवस्थित आहे आणि मी गंगा काकूच्या घरी खुश आहे.
ताई मायाबद्दलचा तू वाईट विचार करू नको, माझ्यासोबत आता वाईट होणार नाही. मी ना कोणाचं वाईट केलं नाही, मी अजूनही त्या बाऱ्यात वाईट सोचत नाही, म्हणून माझ्यासोबत चांगलंच होऊन राहिलं. आणि तू माझ्याबद्दल अजूनही वाईट सोचून राहिली आई, तर विचार कर तुझ्यासोबत काय होईल. हो मायामुळे रंग उडाला तर तुयावाला मला माहित आहे ना, तू पहिलेच चांगली होती, तू माझ्या पोरीपेक्षा बेकार दिसली पाहिजे म्हणूनच तर त्यात आली मी तसा केला होता व. आ तुला हे समजत नाही काय? अनन माया पोरीपेक्षा शेवटी तू आज सुंदर दिसूनच राहिली. माया पोटी हेमाळ तोंडी ढोबडी ढोबडी कच्च्या कशी दिसून राहिली. आ मले तुझ्यापेक्षा सुंदर माया पोरीला दाखवायचं होतं, समजलं? म्हणजे दुनियाच्या नजरेत कोणाला समजायला पाहिजे होतं का हे काही आहे म्हणून हिचा राग करते आणि हे गोरी आहे म्हणून हिचा लाड पुरवते, समजलं? आजकाल गोऱ्याचा फॅशन आहे, काळाचा नाही. तर म्हणून तुला काही केलं होतं मी ना, पैसा घासू घासू. हा, शेवटी तुला जे नाही ते करायचं तेच केलं. माया अंद- ठीक आहे, तू गंगाच्या घरी गेली, शॉपिंग केली, चाळीस हजाराची केली, एका लाखाची केली, मला काही फरक फरक नाही पडत. पण तरी तू माया पोरीपेक्षा सुंदर दिसून राहिली, वाटलं नाही बे तू पार्लर मध्ये जाशील म्हणून. मले म्हणजे आता मनास लागलं तसं माझ्या मनात नाही राहिलं ना. अरे देवा रामा, कशा कशीच करून राहिली. बाय बाई, तू आता माझ्यासोबत चल, मी तुला काही करतो आणि डबल तू त्या वाढदिवस मनवायला चालली जायला लागेस तर. आई तू काय बोलताय, तुला विचार करताय का तू काही? हा खरंच बाई तू भल्ली पागल झाली. हे मी सुंदर दिसण्या मागचं तू पागल होण्याचं कारण आहे. आ लय पागल झाली तू, आता माझ्यासोबत काही बोलू नको बाई तू. तू आता हाल काही जागेवर नाही, डोकं ते फिरलं आहे पुरं, कुठची कुठं काहीच्या काही बोलून राहील तू लाईन सुईने लेकरासारखी. हा तुझ्या मनात ते आहे ते सांगून राहील तू मला, जळून राहिली ही गोष्ट तर ठीकच आहे, पण सांगून राहिली आहे बचपन आहे तुझ्या मला, म्हणजे तू पागल झाली, म्हणजे तू माझ्यावर खूपच जडत आहे असं मला वाटतं आता. बरं जाऊ दे, आणि ते म्हणणं काय आहे, मी त्यासोबत चालून तुम्हाला काही करतो? नाही नाही, असं होऊ नाही शकत आता. अत्याचार आतापर्यंत मी खूप जुलूम अत्याचार सहन केले, आता कोमलनं पुनर्जन्म घेतला नाही का. गंगा काकूच्या घरी गेली तेव्हापासून माझी नवीन जिंदगी चालू झाली आणि नवीन जिंदगीत मी साधी नाही तर जशाच तशी आहे बस. मी तुला इथं ओळख ताळत आणलं ना, चुपचाप घरात चल, लवकर चुपचाप घरात चल. मी तुला याच्या आधी सांगितलं ना, आता सांगतो, पहिले पहिलीची कोमल मी राहिली नाहीये, सांगून राहिली. एक झपकन कानाखाली ठेवून देईन, जास्त अत्याचार करशील तर भुलून जाईन का तू माई माय वय म्हणून. आ जवा तवा जवा तवा जवा तवा ओढत ओढत आणला. अहो तुला ओढत ओढत आणण्याची हिंमत नव्हती, बोमलली असते सारा गाव माय मागायला असतं. पण काय झालं का, चल बाई म्हटलं हे काय करते आज पाहून घ्या. हिम हिम हिमतीनं आली म्हटलं, हिमतीनं. तू माय काय बिघडवतो वा, मीच ते बिघडवतो आता. तू माय सत्यानाश करायच्या मागं लागली ना, देव एक दिवस तुझ्याच सत्यानाश करन. हा आणि नाही येत मी काय करतो, नाही येत काय करतो सांग. अव शायन्या वानाची लय जबान चालून राहिली का लवकर चटके डबल. अरे हे पाय, दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट तर म्हणजे हे का तू हे विसरू नको का आम्ही रिपोर्ट दिला होता शांता गंगा काकून, तर तेव्हा तुला माझं तोंड जायला होतं, तेव्हा मी खरं खरं सांगू नाही शकली. पण आता पाय मी खरं खरं सांगूही शकतो, माझं तोंडही व्यवस्थित आहे आणि मी कायाची गोळी झाली, गंगाच्या घरी मी कशी होती आणि तुझ्या घरी कशी होती हे पोलिसांना मी सांगू शकतो आणि तुला मी दोन मिनिटात जेलात टाकू शकतो. म्हणून जास्तचा आगाऊपणा आता मला जमणार नाही, समजलं? हे लास्ट वॉर्निंग होय आणि फर्स्ट वॉर्निंग होय, समजलं? Understand you better understand. अहो कोण बिघडते काय बिघडते पोलिसांना बलावर तू शायने, हा तू माझ्या साधात हे गंगी ती माय मनाच्या लायकीची तरी का कर्नाटक मनाची? पुऱ्या गावाला सांगितलं पण असं नाही का जवले सांगू दे बा म्हणून मायवाल्या वाढदिवसाले. आ सांगितलं का तिनं एक शब्द तोंडवरती करून का यावा या जवळ कमल माया पोरीचा वाढदिवस आहे म्हटलं का त्या पोरीचा वाढदिवस आहे ये जो असं म्हटलं काही? अहो तुला मना बोलायला जागा ठेव- ठेवली पाहिजे ना. अहो तू बाई तरी वय का बाई राक्षसीन वय तू, राक्षसीन मागच्या जन्माची राक्षसीन वय तू. आता काय रंगरंगाचं बोलायला लावून राहिली मले? आ आ, माय काय ताई पायातली मस्तकात जात नाही काय विचार केला ना तर मला अजूनही एवढा राग येते. पण मी कोमल मनाची कोमल नावाची मला अजूनही त्यासाठी हृदय दुखते मायावाला. मला असं वाटते बाई देवानं मायासोबत हिनं मायावर एवढे अत्याचार केले, मायासोबत चांगलं केलं, हिचं पण चांगलंच होऊ दे, जे झालं ते पार पडलं असं मी देवाले कळकळीची विनंती करतो. तरी तुझ्या स्वभाव अजून बदलला नाही. शरम कर जराशी, शरम कर, असं बोलायला नाही पाहिजे. तू मोठी आहे माझ्यापेक्षा, पण मे बी सुधर तू. आई, थांब थांब, आता नाही थांबत बाई. हे हे पोट्टे भले चतरी झाली बापा, गंगीच्या घरी गेली तेव्हापासून भले जबान फुटलेली. माझ्या तवाच चुकलं ना, हे सोळाच नव्हतं लागत तोंड जायला, घरातच दाबून ठेवा लागत होतं, तशीच मारली असती तर बरं झालं असतं. आता माया जलन मी कुठं काढू मला समजायला नेऊन राहिली बाई. हट, काय करू, त्या वाढदिवसात नाही जाऊ शकत, कुठं ताल करू ना काय करू काही समजायला नेऊन राहिलं. पुरं गाव तिच्या ऐकून झालं बापा. हट माय. हाँ ना, देख बरं भाई, और कोई किसी का नहीं होता इस दुनिया में. और देखना गंगा कितनी अच्छी माया लगा रही उसको, बाप रे क्या बताऊं तेरे को. उसने बोलते उसके लिए चालीस हजार रुपए की शॉपिंग की बोलते. देख कितनी अच्छी माँ बनी वो. अ, अच्छा हुआ भगवान ने उसकी जिंदगी में एक माँ नहीं तो दूसरी माँ तो अच्छी भिजाई, दूसरी तो नहीं निकली पर तीसरी गंगा ही अच्छी निकली. मैं भगवान को मेरा शुक्रिया अदा करती हूँ भाई. नहीं तो काय माय मग वो पिछली बार उसने उस पर कितने अत्याचार केले होते आपको पता है क्या? बहुत अत्याचार केले होते म्हणते बाई, म्हणजे तिला असं मारून फाशी गिशी काय, बहुत उसको अत्याचार बहुत से उस लड़की ने. उस लड़की में भी इतनी हिम्मत, बाप रे उतनी हिम्मत तो किसी लड़की में नहीं आजकल. और उसने एवढं सहन केलं एवढं सहन केलं की क्या बताऊं. हाँ ना भाई, अच्छी लड़की है पर कोमल. अभी उसका ब्यूटी पार्लर भी किया ना मैंने, उस दिन देखा उसको, क्या गजब लग रही थी, क्या बताऊं आपको. <laughs> सॉरी पण एक मिनिट, मी बघितलं नाही तुम्ही कोणाची गोष्ट करताय तर. आ कोण कमला काय कोमल आणि गंगा असं कोणाची गोष्टी करताय आजीताई तुम्ही? अरे बिंदु वो नहीं क्या, वो कल हमारे को पार्लर में जाते जाते मिली, वो काली काली सी लड़की थी और उसके साथ दो काकुया थी, क्या बोलती उसको, तो वो काकू बोलती उन, उनके भाषा में, हमारे भाषा में तो अंकल आंटी कहते हैं. तो उसके साथ वो गई नहीं थी क्या काले कलर की वो लड़की, उस उस पर बहुत अच्छा अत्याचार होते थे बोलते, सावत्र माय होते होय होय बोलते उसकी. पाय बरं माय, तू हिंदी सायडर असून तुलेच ते हिंदी येत नाही हो माय. आणि सांग बाई आमच्याकडून काय अपेक्षा ठेवतो तू? सतत त्याच्यासोबत राहणारी, त्याच्यासोबत मिरवणूक वागणारी तू आणि तुलेच बरोबर हिंदी नाही येत बाई. सांग बरं आता काय म्हणा. <laughs> ताई तुम्हाला काय सांगू आता, ते आमची लव्ह स्टोरी होती ना, तर मग आमचं लव्ह मॅरेज झालं. तशी मी वराडी आहे, माझी मराठी लँग्वेज आहे, तर त्यामुळे नाही का मला हिंदी बोलायला थोडा त्रास जातो. तर शिकता शिकता शिकेल.
झालेच किती वर्ष, तीन वर्ष तीन महिने तर झाले माझ्या लग्नाला. हा हा ठीक आहे ना ताई, काही प्रॉब्लेम नाही, मी सहजच विचारलं. काऊन बापा गौरी बोलून नाही राहील तू आज, काऊन काय झालं तुले? काऊन त्या सासूसोबत काही भांडण गिंडण झालं का तुझ्यावाला? नाही काकी, भांडण वगैरे काहीच नाही झालं. कसं तुम्ही बोलत होते ना आपसात मध्ये, तर म्हटलं बाई तुमच्याच गोष्टी ऐकून घ्याव, कशाला मी मधात बोलू, त्यामुळे नाही का मी बोलली नाही. अमाय पाय बरं बाई, साऱ्या जणी एकाच जागी भेटल्या, बरं झालं बापा. पाय माय आता इथून घर सांगणंच बंद होऊन जाते, म्हणजे पूर्ण घर माय पूर्ण होऊन जाते, आता मला कुठे जास्त नाही लागत. बरं झालं साऱ्या जणी एकाच ठिकाणी भेटल्या. हा क्यों रे गंगा, क्या कोई काम है क्या हमसे? अ, काही नाही व काकी, काम गिम कोणतंच नव्हतं व. माई पोरगी आहे ना अ, कोमल, तिचा आज वाढदिवस आहे. आता वाढदिवसानिमित्त तुम्हाला मी सांगायला आली का आज रात्री सगळ्या जणी वाढदिवसाला ये जा. हा प्रत्येकाच्या घरी जा लागलं असतं तर बरं झालं बाई, तुम्ही चौघीच्या पाच जणी येतच भेटून गेल्या. हा गौरी काकी, हा बिंदू, वर्षा सगळ्याच जणी ये जावं. मग म्हणान गंगाबाईने हेमा काकीला सांगितलं फक्त. अमाय बाई वाढदिवस होता म्हणूनच तू तिने चाळीस हजाराची शॉपिंग केली म्हणते आहे ना गंगा? नाही व काकी, आता तसंही म्हणताय ते वाढदिवस होता म्हणून, पण कसं आहे तिच्याजवळ पहिले कपडे होते, तिकडे होते ना ते तिकडल्या घरी तिच्या मायाजवळ सावत्रवाल्या, तर काय माय फाटले कपडे फाटलेच फाटले, तसंही मला नाही तरी शॉपिंग करायचीच होती तिच्यासाठी. तर मग काही नाही, निमित्तानं वाढदिवसही झाला आणि तिची सगळी शॉपिंगही झाली, तर पूर्ण चाळीस हजाराचं झालं बाई. आता होऊ गेलं, लेकी बाईले केल्यानं काही कमी नसते होत. आ तिची पोरगी ते माई पोरगी, मी तिला माईच पोरगी समजतो असं म्हणतो देवाने मला एक नाही दोन पोरी दिल्या. हा गंगा काकू, तुम्ही सगळ्यांचं चांगलं करा आणि तुमचं पण देव चांगलंच करा. नाही ते काय माय बाई, जाऊ दे म्हणा आता, जे झालं ते झालं. आता ते पोरगी माई वय, ते जुनं सगळं विसरून जात जाय म्हटलं बाई तिले, आणि जाऊ दे नवीन जिंदगी चालू कर. तर पाहिलं काल ते फेशियल गिशल करून आली, मस्त ब्युटी पार्लर मध्ये गेली ना, हिरोईन दिसून राहिली बाई. ये रात्री सरप्राईज देतो तुम्हाला, मस्त माई पोरगी भल्ली मस्त दिसून राहिली. हो ना बाई, बघ बरं बापा, खूप छान गंगा काकू. बरं येतो बाई मग, मला वाढदिवसाची तयारी गियारी पाहा लागते ना तिकडे, येतो बाई मग. हा जराशी धांदलच आहे, मग घेईन एखाद्या वेळेस रिकामपणात, मग बोलू आपण. हो हो काकू नक्कीच. काय करून राहिली व रश्मी? काही नाही हो माय गंगाबाई, आता आता स्वयंपाक झाला आणि लाकड गिकड काढली बाबा चुलीतली, आणि बस आता आंघोळीला चालली होती. हाव काय? अहो काही नाही, वाढदिवसाला येतो रात्री, माझ्या घरी वाढदिवस आहे. <laughs> काय माय गंगाबाई मजा घेतो व, त्यासोबत आम्ही शॉपिंगला आलो त्या कामासाठी, तूच आम्हाला सांगून राहिली काय माय, आम्ही तसंही आलो असतो, नाही सांगितलं असतं तर. काही नाही माय, मागच्या वेळेस मी शिल्पीला सांगितलं होतं तर शिल्पीने पुरा आतंक मचवून टाकला होता. मान मानदान पाहिजे तुम्हाला, मानदान द्याले आव ना तर. नाही हो माय, सती माय, गंगा माय, येतो माय येतो, काही टेन्शन नको घेऊ तू. तुझ्या मन आम्हाला माहित आहे गंगेच्या पाण्यावानी सफा आहे, म्हणून तुझे नाव गंगा आहे, तर त्याच्याबद्दल तर तू काही मनात विचार करूच नको. येतो आम्ही, टेन्शन नको घेऊ. नाही सांगितलं असं तरी मी आली असती बाई, बाकीच्या इथं नाही मला माहित. हा चल बाई, शांतीले पार्वतीले सरेले सांगायचं आहे, चल बापा सांगून देतो. काय माय गंगाबाई नसती आली तर आलो असतो ना माय, काय बापा तू एवढ्या तुला यकीन नाही आलो असतो ना, नाही सांगितलं असतं तरी. काही नाही माय शिल्पा, अशीच म्हणतो तू ना, मागच्या वेळेस माझ्यासोबत भांडण केलं होतं तू ना, मी म्हटलं जाऊ दे बाई, सरेले एक एक शब्द सांगून द्या, आपलं कामच आहे म्हटलं. आणि तुम्ही काय लवकर आल्या नाही पाय बाई, मग सांगतो तुम्हाला मी. बरं बरं येतो बाई येतो, लवकर येतो, निपटलेस माय काम, येतोस त्या घरी. हा ये.
अमाय बरं झालं बाबा काजल तू इथंच भेटून गेली. त्या घरी गेलती बिचारी पण होतीच नाही, कोणीच नव्हतं. तर कलावती काजल दोघी जणी माझ्या पोरीच्या वाढदिवसाला ये जा. अमाय बाई हो का व? बरं येईन ना मग दोघी ये ना आम्ही. अहो काही टेन्शन नको घेऊ. आम्हाला असं वाटलं बाई सांगतं का नाही सांगत तू, पण सांगितलं तू ना, धन्य होते वाला. कसं आहे बाई, कुत्रं डसलं आपल्याला, आपण कुत्र्याला डसलं नाही होत नाही काय. आता जे मेन कुत्र होतं त्या मेन कुत्र्याला तर नाही सांगितलं बाई मी, काय खोटी बोलू. आ ते मेन कुत्र म्हणजे कमल, तिला नाही सांगितलं आणि तिला सांगत येईन तोंडही नाही पाहत तिचं. तर तुम्ही बाई आता कसं तोंडावर तोंड पडते बाई, म्हटलं चल बाई सांगून देतो. ये जा बाई हा, दोघी जणी ये जा. अहो हो काय टेन्शन नका घेऊ, येतो आम्ही. हा येतो, मस्त सुंदर मेकअप करून येतो आम्ही, छानपैकी येते. हा हम्म याच्या दिमाग अजूनही लहानच राहिले बाई, दिमाग लहान राहिले. चल दुसऱ्याच्या घरी जायचंय मला अजून. काय म्हटलं गंगाबाई? बाय. चला तर मित्रांनो आता वेळ झाली माझ्या वाढदिवसाची. आता माझा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट करणार आहे सगळेजण. अजून पाहुणे मंडळी यायचं आहे, आईनं ज्यांना ज्यांना इन्व्हाइट केलं ते सगळे लोक यायचे आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहे. तर माझा ड्रेस कसा दिसत आहे आणि मी कशी दिसत आहे आणि माझ्या सगळ्या आया काकू मावशा माम्या जे जे काही असेल ते ते सगळे कसे दिसत आहे आणि त्यांचे कपडे कसे आहे नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढे. देखा तेनू पहली पहली बार वे होने लगा दिल बेकरार वे, ओए मैं की हो गया दिल जानिए मैं तेरा ही हो गया. तू है तो दिल धड़कता है, तू है तो सांस आती है, तू ना तो घर घर नहीं लगता, तू है तो डर नहीं लगता, तू है तो गम ना आते हैं, तू है तो मुस्कुराते हैं, कि तेरे बिन जी नहीं सकते, किसी के हो नहीं सकते. चला तर मित्रांनो आमच्या साड्या कशा वाटला नक्कीच सांगा. आम्ही खूप छान मेकअप केला आहे आज आणि आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो ना, तर तीच ही शॉपिंग आहे. बघा आमच्या साड्या किती छान आहे, दहा दहा पंधरा पंधरा हजाराची एक एक साडी आहे आमची. हा नक्कीच आम्हाला सांगा कसे दिसत आहे आम्ही. तर आता आम्ही करू कोमलचा बर्थडे सेलिब्रेट आणि बर्थडे व्हायच्या आधी तर काही ना काही व्हायला पाहिजे. तर मग आम्ही संगीतचा कार्यक्रम केला. आता दोन गाणे म्हटले, त्याच्या पुढे आता काही गाणं सुचलं नाही, तर मग ह्या काही म्हणत नाही म्हणते. हा चला तर मग आता पाहुणे मंडळी येतीलच, आता आपण हिचा बर्थडे सेलिब्रेट करून टाकू मग. हा हे बघा मित्रांनो, कोमलला आम्ही दोन लेहंगे घेतले. एक लेहंगा एंट्रीसाठी जसं आता घातलेला आहे आणि केक कटिंगच्या वेळेस ती दुसरा लेहंगा घालणार आहे. तर दोन्ही लेहंगे कसे आहेत ते पण सांगा नाही का. चला तर मग आता आपण केक करू, केक कट करूया. तुम्ही म्हणाल किती वेळा एकच एक एकच एक बोलते बापा हे, नाही का. सॉरी मला माफ करा, मला काही सुचतच नाहीये. तर चला आपण केक काढू. अमाय बाई काही पास नाही लागत ना बाप्पा, सर्वच जणी मस्त दिसून राहिल्या, एक नंबर झक्कास. आणि बुडी मागची त्या दिवशी मी नाही म्हातारी म्हटलं तर मार खवळली मायावर. आणि आता पाय ना जवान सवान बाई सारखी एक साईड पदर, बाबा बाबा रंगच आहे इथं मागचीचा पाय ना शांते. त्या दिवशी भांडली ते माझ्यासोबत त्या मालमध्ये. बरं बरं काकी जाऊ द्या आता ते, आता बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, केक कटिंग करायचं आहे. चला हा, आणा टेबल, आणा टेबल, केक आणा केक. हा दोन्ही लावा लवकर इथं. Happy birthday to you, happy birthday to Happy birthday, happy birthday to you. कोमल, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much, all of you. Thank you so much.